नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण वडगाव फाटा नजीक असणाऱ्या शीतल हॉटेल या ठिकाणी आहोत. या ठिकाणी काय आपल्यासोबत दिव्यांग बांधव आहेत अ, आणि त्यांचा जो ग्रुप आहे त्यांचा आज दुसरा वर्धापन दिन आहे. त्या निमित्ताने या ठिकाणी सकाळपासून ते आत्ता सायंकाळी पाच वाजेपर्यंत अ, अतिशय छान असा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. नक्की कोणता कार्यक्रम होता आणि नक्की कोणता ग्रुप आहे, नक्की त्यांचं कसं आयोजन होतं, याबाबत अधिक माहिती आपण जाणून घेण्यासाठी आता या ठिकाणी आहोत. आपण लवकरच अधिक माहिती जाणून घेऊयात. अ, सर नमस्कार.
हां, नमस्कार सर.
अ, या ठिकाणी जो अतिशय छान अ, कार्यक्रम होता, नक्की आपण काय माहिती द्याल याबाबत, आपली ओळख सांगावी.
अ, माझं नाव गणेश खिल्लारी आणि या ठिकाणी आमच्या जागृती P R L WhatsApp समूहाचा द्वितीय स्नेह स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम होता, जे आमचं द्विवार्षिक स स्नेहसंमेलन आज या ठिकाणी संपन्न झालं.
बर. बर. बर.
तर आमचा हा समूह तेवीस मे दोन हजार तेवीस रोजी स सुरू झालेला आहे आणि तेव्हापासून आमच्या समूहाची वाटचाल ही अतिशय यथायोग्य प्रकारे सुरू आहे आणि मजल दर मजल करत आम्ही आज इथपर्यंत पोहोचलो आहोत.
बर. बर.
आणि मागच्या वर्षी आम्ही ऑनलाईन कार्यक्रम घेतला होता, पण यावर्षी आम्ही ऑफलाईन कार्यक्रम घेण्याचं निश्चित केलं आणि त्याला चांगल्या प्रकारे यश आलं.
बर.
या कार्यक्रमासाठी संपूर्ण महाराष्ट्रभरातून जागृती कन्या अन्न अंधविद्यालयाच्या मुली आणि पी आर लुंकड मानव कल्याण ट्रस्ट भोसले अंधशाळेचे माजी विद्यार्थी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आहेत.
बरं, तर यासाठी जो कार्यक्रम अतिशय छान झाला आहे, पण यासाठी नक्की कोणाचे सहकार्य मिळाले?
या कार्यक्रमासाठी या हॉटेलचे सर्वेसर्वा श्री अनिकेत काळोखे सर, त्याचप्रमाणे इनरव्हील क्लबच्या सर्वेसर्वा प्रवीण साठे मॅडम, अर्चना देशमुख मॅडम, रोटरी क्लबचे सर्व पदाधिकारी आणि विविध सामाजिक कार्यकर्ते यांच्या माध्यमातून आम्हाला हे सहकार्य झालं. उदाहरणार्थ सतीशभाऊ फुगे असतील, देशपांडे सर, देशपांडे मॅडम यांसारख्या ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मान्यवरांच्या मार्फत आम्हाला या कार्यक्रमाची चालना मिळाली आणि त्यातून हा कार्यक्रम छान प्रकारे संपन्न झालेला आहे.
बर. अ, सर नमस्कार.
नमस्कार सर.
अ, ओळख सांगावी आपली.
माझं नाव रवींद्र नामदेव काळे.
बरं, आता या ठिकाणी जो कार्यक्रम झाला आहे अ, त्याची नक्की रूपरेषा काय होती, काय काय कार्यक्रम सकाळपासून झाले?
मी हां सर, या कार्यक्रमाची रूपरेषा आम्ही इथे नऊ वाजता कार्यक्रम सुरू केला. त्यानंतर सर्वप्रथम आम्ही स्वागतगीत, द्वी दीपप्रज्वलन आणि आमचे लुई ब्रेल जे ब्रेल लिपीचे जनक आहेत त्यांचं आणि हेलन केलर यांच्या प्रतिमेचं पूजन केलं. त्यानंतर आपले जे शालेय विद्यार्थी आहेत, जे उत्तीर्ण झालेले आहेत, त्यांचा इनर व्हील क्लबच्या वतीनं इथे सत्कार करण्यात आला. त्यानंतर जे जे आपले कार्यक्रमाला पाहुणे लाभले होते प्रथम सत्रामध्ये त्यांचा सत्कार झाला. तसेच दोन वर्षापासून आम्ही जो व्हॉट्सअप समूह ओपन केलेला आहे. जे प्रत्यक्ष कधी भेटले नव्हते अशा सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींची मुलाखत आम्ही घेतली आणि त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम घेतला. त्यानंतर आभार प्रदर्शन झालं आणि अध्यक्ष आमचे श्री प्रल्हाद देशपांडे सर यांचं भाषण होऊन या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
ओके सर, धन्यवाद.
Thank you sir.
Rio कुठे गेला रे? पोरांना नाही घेतला आपण फोटो.
एनर्जी पण खूप सुंदर आहे तुमची सगळ्यांची.
अहो, मठ्ठा पिले सगळे.
चालू मला नाही दिला बरं का मठ्ठा तुम्ही, मग माझी एनर्जी कमी पडणार. आज तुमच्या ह्या गेट टुगेदरला मला आमंत्रण
जागृती.
जागृती पी आर गेट टुगेदर ह्या कार्यक्रमाला मला बोलवलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे. मला खरंच खूप आनंद होतोय. मी खूप गेट टुगेदर बघितलेत, पण हा गेट टुगेदर बघण्याचा मला पहिला अनुभव आहे. खूप सुंदर वाटतंय तुमच्या संगे इथे गेट टुगेदर सहभागी होऊन. असंच तुम्ही प्रत्येक वेळेस गेट टुगेदर करता मला आवर्जून सांगत जा. रोटरी चॅलेंजरतर्फे तुम्हा सर्वांना ह्या तुमच्या गेट टुगेदरसाठी खूप खूप शुभेच्छा. कधी काही मदत लागली तर रोटरी चॅलेंजरला सांगा, आम्ही तुमच्या संगे हमेशा उभे आहोत. काही लागले तर आम्ही तुम्हाला सगळा सपोर्ट करू जेवढं होतं. आणखी आमचे तुमचे जे एक सदस्य आहेत ह्याचे काळे भाऊ, ते आमच्या क्लबचे ॲडमिन डायरेक्टर आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या थ्रू तर आम्हाला खूप काही तुमच्या गोष्टी करतात. मला खास भाऊ तुम्हाला सांगायचं की मला तुमचं क्रिकेट बघायचं आहे. जेव्हा पण तुम्ही क्रिकेट असेल तुमचा तर प्लीज मला आवर्जून सांगा आणि मला बोलवा त्या क्रिकेट बघायला.
परवा स्पर्धा.
नाही, तसलं क्रिकेट नाही आपलं, बॉलचं बॉलचं क्रिकेट.
नक्कीच नक्कीच नक्कीच, हा नक्की नक्की रोटरी चॅलेंजर कडून हा स्पर्धेचा कार्यक्रम आपण करू. नक्की नक्की नक्कीच आपण एक घेऊया प्रोजेक्ट तो आमच्या क्लब मार्फत तुमच्या सगळ्यांसाठी एक स्पेशल स्पर्धा आहे.
आपण या स्पर्धा आयोजित करू मॅडम, त्यासाठी रोटरी क्लबने आम्हाला स्पॉन्सरशिप द्यावी ही आमची रिक्वेस्ट आहे तुम्हाला.
शंभर टक्के, हा शंभर टक्के. चला आमच्या अध्यक्षांच्या मिस्टरांनी पण सांगितलं शंभर टक्के तर शंभर टक्के. तेव्हा आम्ही तुमचा सपोर्ट करूच, काय हरकत नाही. फक्त कधी करायची कशी करायची आपण ते सगळं नियोजन एकदा बसून करूया. आणि परत एकदा खूप खूप धन्यवाद. Thank you so much आणि thank you काळे भाऊ, तुम्ही आमच्या कार्यक्रमाबद्दल बोलवल्याबद्दल. आणि माझं फक्त एक एकच विनंती तुम्हाला सगळ्यांना, मी
या पृथ्वी तलावर आलेले काही क्षणांसाठी, काही दिवसांसाठी आणि काही वर्षांसाठी आलेले एक मुसाफिर आहोत आणि आपण या धर्तीवरून पुन्हा जाणार आहोत. कुणाची भेट केव्हा आणि कुठे आणि कधी होईल ही कुणालाही भाकीत किंवा आधी लिखित सांगता येत नाही, म्हणून सर्वांसाठी हे गाणं आता सादर करतोय. तर गाणं सगळ्यांनी ऐका. मुसाफिर जाने वाले नहीं फिर आने वाले, चलो एक दूसरे को करे रब दे वाले. मुसाफिर जाने वाले नहीं फिर आने वाले, चलो एक दूसरे को करे रब दे वाले. आ आ ना जाने क्या छूट रहा है, हो ना जाने क्या छूट रहा है, दिल में बस कुछ टूट रहा है, होठों पर नहीं कोई कहानी, फिर भी आँख से आ गया पानी. नहीं हम भूलने वाले, नहीं तुम भूलने वाले, चलो एक दूसरे को करे रब दे वाले. मुसाफिर जाने वाले नहीं फिर आने वाले, चलो एक दूसरे को करे रब दे वाले. हो आ उड़ जा काले कावा तेरी मुँह विच खंड पावा, ले जा तो संदेशा मेरा मैं सदके जावा. बाग में फिर झोले पड़ गए।